मित्रांनो, मी पवनराव राणे Kokani combo या मराठी YouTube चॅनलवर आपल्या सर्वांच्या सरसे सरचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवूचं कारण असा की तुमका सगळ्यांका ना एक मासे पकडण्याचा नवीन प्रकार म्हणजे कसं दाखवचो हा, तो कशा पद्धतीत करतो तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत तुमका दाखवणार असं. किव ह्यो प्रकार तुम्ही ऐकला असाल नाही ऐकला असाल माहीत नाही, तर ह्या व्हिडिओत क्यू ह्यो कसो बांधतात ह्या मी दाखवणार असं. म्हणजे क्यू म्हणजे कसं असतं माहिती आहे विषय, ज्या टायमिंगला पाणी याच्यावरून डोंगरातून पाणी जेव्हा तलावात जात असता आणि तलावात जाऊन त्या मिक्स होता आणि मग ते मासे वर चढत असतात ना वर परत अंडी लावसाठी, त्या टायमिंगला किव ह्यो प्रकार बांधतात आणि ते मासे किंवा त्या अडकतात. तर क्यूमध्ये ह्या असतात असे असे पिंजरे टाईप असतात, ते पिंजरे कसे बांधतात ते तुमका दाखवणार असं आहे. तर शेवटपर्यंत रवा, लाईक शेअर subscribe करू विसरू नको. तर चला भेटूया, आमच्याकडे काका ते बांधतात. मित्रांनो, ह्या बघतास तुम्ही आज ह्यो घोड, तर आता हे काका बांधतात. तर हे का शेरण म्हणतात, ह्या असा झाड ह्या नदीत गावतला, म्हणजे नदी व्हाळ असतात ना त्यांच्या पाण्याच्या मधोमध गावता सुकीच. ह्या कधी कितीही तुम्ही मोडलास तरी ह्या मोडणार नाही, बघतास हे बघा बांधतात काका.
एका शेळ म्हणतो शेळ.
हां,
थांब रे. हप हप.
आता काल जास्त पाऊस लागलो त्यामुळे काका तयारी करतात किंवाची. तकडे बांधलेलो हा का हो,
पहिले
हं?
तकडे बांधलेलो हा वर, हां वर बांधलेलो हा किव.
हं.
तर आपण जाऊया कधीतरी काकांसोबत आणि तुमका दाखवेन किव.
कोण येते म्हणता?
हां, तर किती बनवतालास हे?
सतत जावळी.
7-8 होय. हां, तर एवढे बघतास ते हाणून ठेवलेले आहेत
हं.
आणि हे आता हेंका बारीक केलेला हे बघतास ते.
हं.
आणि आता हे काका करतात.
फोटो काढतले आणि मासे कवटा घालतो.
होय. <laughs> काय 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 जागेवर काल पाऊस पडलो ना जास्त, तेव्हा मासे मारल्यानी होय आपल्या खाली.
हं.
तर सोम पण बसलो बघा, सोम मग अशी गेलो आणि मासे मारल्यान, तर माका काय सांगलं नाही त्यांना मासे मारल्यान ते.
हं. हं. हं.
की मासे किती मारले रे?
मारले 16-17.
16-17 मारले म्हणतं, मळी मासे सगळे. तर आपण एक बनवूया सेपरेट व्हिडिओ आणि किंवा कशा प्रकारे मासे मारतात तो पण व्हिडिओ आता आपण बनवूचो हा पुढे, आता नाही. तर बघा कशा पद्धतीत बांधतात.
तू पहिलेच बनवता?
नवीन आहे त्याका लय काम आहे.
हा, नवीन आहे त्यामुळे लय काम.
काम त्याका लय हा.
हा हा हा.
नुसतं टोकेच नाही.
मग आणि काय हा?
नुसतं टोकेनच होत नाही.
हा हा हा. त्याचं कधी करणार कधी?
मग त्याका 8, 10, 15 दिवस मोडतो.
हा.
मग एका दिवसात काम होता.
नाही.
कोणी येणार नाही, बघणार नाही, मदत करणार नाही. माका माशी दी.
हम्म.
म्हणून सांगू ना. देऊया.
काम केल्याशिवाय मासे गावतात?
जायचं. तुम्हीच खातात, माका नाही.
हम्म.
माशी करतो लावून पोरा लावून आता ते काम चालू आहे.
होय.
तुका बघू ना.
होय, आम्ही येतो.
कशा बघू फोटो काढू.
हो. फोटो काढू. फोटो काढू काय तुमका मदत करू.
माका मदत करणारे लय भेटले बा, एक जण.
नाना.
तुका मदत खाता आपलं.
होय. ज्ञानोबा गेलो खया.
मित्रांनो विषय कसो हा माहिती आहे, तर किव बांधणीचा कामात चालू होत आणि त्याच प्रमाण आपली कोकणातली शेतीची कामं ती पण आता बरोबर चालू असत. तर आम्ही हा भात पेरून झाले 2-3 दिवस, माका व्हिडिओ करूक गावला ना माझं, कारण की माझ्या पाय दुखता, म्हणजे पाय सुजलेलो माझं, त्यामुळे मी व्हिडिओ केले ना. पण आमच्या वाडीतले काही लोकं असत ती भातशेतीची कामं चालू होत, भात पेरतात. तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत दाखवते थोडंसं आता बरोबर. तर चला फक्त मित्रांनो बाप्पा धरला ना पॉवर टिलर हा. मित्रांनो सोमो पण धरता बघतस तो मध्ये शिकता तो आता हालीचा. तर बघलास तुम्ही आता आता म्हणजे काय थोड्या जणांची झाली आहेत भाता पेरूनच, थोड्या जणांची रवली आहेत, ते आता ते संपवती आणि मग तरव उगलो की मग त्याका लावणीची तयारी करूक सुरुवात करणार. लावणीचो व्हिडिओ सगळ्यात भन्नाट असता, तो बघूक तुम्ही subscribe करा. तर चला आता ते काका विंत जेवण आजोबा आहेत, तर त्यांच्याकडे जाऊया आणि थोडीशी मी माहिती पण सांगेन कशा पद्धतीत किव बांधतात आणि कशाक बांधतात तो, त्याचं कारण काय आणि जुन्या लोकांची परंपरा त्यामागची काय असा ती, म्हणजे जे जंगलात लोक राहायची ना तर तसंच मासे बिशे मारून आपलं उदरनिर्वाह. ए चल रे.
खया तर हय सोम्यान सकाळी पण काहीतरी ढेकळे मारल्यान आणि तिकडे त्या दिवशी एक मळवे मारल्यान. सोमो काय मासे मारण्यात काय एक नंबरच आहे, काय विषय येत नाही. चला
कशी आणलं खायना
झालं मित्रांनो, बघतोस तो टोको काय काय म्हणतात ते का हो, हे काय म्हणतात?
सगळं पडलं आणले एवढे एवढे
बेनू.
बेनू बेनू.
झालं तो
बघतोस तो एक टोको बांधून झालो हा, अजून 7-8 बांधूच आहेत असेच. एका वेळ लागता 15-20 मिनिटं लागतात.
खयना रे
काय रे,
मग किती मिनिटं?
हा टाकून दुसरं दोन
1-1.5 तास जाता.
1-1.5 तास जाता.
चार उठतो या.
आम्ही <laughs> व्हिडिओत ना तुमका फक्त 10 ते 5 मिनिटात दाखवणार, पण त्याच्या मागची मेहनत ती त्यांकाच माहीत आहे का हो. ती मेहनत लागतं नाही का.
मेहनत काय, काम
पागरा
बघ तसं झाला,
काम होता आता.
हो पागरा म्हणतो बेटा.
मगाशी कमी होता. दाखवले भात शेतीची कामा ती आता झालेत आणि आता हे काका बांधतात हे बघा. ते आता त्यांच्याकडे परत इलं ते तुमका थोडंसं दाखवलं, कारण की आम्ही जेव्हा टायमिंगला भात पेरला तर तुमका दाखवूक गावला नाही, त्यामुळे मी असोच एक वरच्यावर व्हिडिओ केला आहे. तो काय व्हिडिओ करू शकत नाही, आता मी डायरेक्ट लावणीचा व्हिडिओ करीन आणि मासेमारचे काय व्हिडिओ येतच राहतील. तर चला बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो बघताच तो बघा टोको तयार केला नाही या काकाने, जयवंत आजोबांनी. बघता आतना असो असा असे प्रकारचे अजून 7 ते 8 बनवू गये तर त्या किवाक लागणार, ते एकान काय मासे गावणार नाही. तर जमल्यास तो कशा पद्धतीत लावतात ना टोके, तो व्हिडिओ मी जमल्यास तर बनवीन वेळ गावलो तर. आता कारण की कॉलेज चालू झालेला असा, त्यामुळे गावणार नाही वेळ, जमल्यास वेळ गावलो तो करीन व्हिडिओ मी. थोडक्यात व्हिडिओ केला आहे मी, तो कसं वाटलं तो सांगा कमेंट करून. लाईक शेअर subscribe करून विसरू नको आणि येणारे व्हिडिओ नक्की बघा. चला बाय बाय.